ये आझादी झूठी है. स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तर वर्षानंतरही नंदुरबार जिल्ह्यातील आमच्या आदिवासी बांधवांना अजूनही रस्ता नाही, पाणी नाही, वीज नाही, शाळा नाही, अंगणवाडी नाही आणि वनदाव्यांचे प्रमाणपत्र म्हणजेच नावावरती जमीन झालेली नाही. अनेक मूलभूत सुविधांपासून आजही आमचा आदिवासी समाज बांधव वंचित आहे. तळोदा तालुक्यातील बिलीचापडा येथील एकवीस मंजूर वनदाव्यांचे प्रमाणपत्रे तात्काळ मिळावेत. या वनदाव्यांचे प्रमाणपत्रे, वनदाव्यांच्या फायली पैशांच्या अपेक्षेने वन जमीन विभागातील जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार या कार्यालयातील हर्षल सोनार जिल्हा समन्वयक यांनी दडपून ठेवलेले आहेत. त्या हर्षल सोनारला नोकरीतून तात्काळ काढा. शहादा तालुक्यातील वडगाव, शहाणा, कोडपांढरी, बुलाणे, भोंगरा, चांसेली, नागझिरी, राणीपूर, शिर्डे, मानमोड्या इत्यादी पंधरा गावातील प्रलंबित वनदावे या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये फायली दडपून ठेवलेल्या आहेत. त्या फायली तात्काळ बाहेर काढण्यात याव्या, ते प्रलंबित वनदावे तात्काळ निकाली काढावेत या मागणीसाठी आज आम्ही बिरसा फायटर नंदुरबार या संघटनेतर्फे माननीय जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार समोर ठिय्या आंदोलन मांडलेलं आहे. या ठिय्या आंदोलनाची दखल माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांनी घेतलेली आहे. आमचं निवेदन त्यांनी स्वीकारलेलं आहे आणि आमच्या ज्या काही मागण्या आहे त्या संदर्भात येत्या सोमवारी तातडीची बैठक आयोजित केलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये आमच्या ह्या मागण्या त्या पूर्ण करणार आहेत. म्हणून आम्ही त्यांच्या शब्दाला मान ठेवून आजचं हे आंदोलन माघार घेणार आहोत. परंतु येथे पुन्हा मी सांगू इच्छितो, आमच्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाहीत किंवा मागण्यांमध्ये जर कुचराई करण्यात आली तर याहीपेक्षा आम्ही तीव्र असं आंदोलन करू, नाईलाजाने रास्ता रोकोसुद्धा करू. जय बिरसा, जय आदिवासी. लढेंगे, अरे लढेंगे. वन दावे निकाली काढा, नाहीतर खुर्च्या खाली करा. वन दावे निकाली काढा, जंगल जमीन कुणींसे, जंगल जमीन कुणींसे, जंगल जमीन की रक्षा कौन करेगा?
हम करेंगे, हम करेंगे,
जंगल जमीन की रक्षा कौन करेगा?
हम करेंगे, हम करेंगे.
अरे कोण म्हणतो देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
आमच्या मागण्या पूर्ण करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे आमच्या मागण्या पूर्ण करा.
नाहीतर खुर्च्या खाली.